राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी गुळवंची तांड्याच्या हद्दीत एका मोटरसायकलवरून वाहतूक होणारी 50 लिटर हातभट्टी दारू आणि 90 किलो गूळ पावडर जप्त केला. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती आणि विक्री ठिकाणांवर सातत्याने छापे टाकण्यात येत आहेत. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव यांच्या पथकाने गुळवंची तांडा ते खेड रोडवर सापळा रचून संजय नामदेव राठोड, वय 25, राहणार गुळवंची तांडा या इसमाला त्याच्या हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक MH 13 CG 9291 वरून रबरी ट्यूबमध्ये 50 लिटर हातभट्टी दारू आणि तीन प्लास्टिक पिशव्यांमध्ये 90 किलो गूळ पावडरची वाहतूक करताना पकडले. या कारवाईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याच्या ताब्यातून 67,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याच पथकाने गुळवंची तांड्याच्या गोशाळेत पाठीमागील मोकळ्या जागेतील हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून आकाश राजेंद्र चव्हाण, वय 23, या इसमाच्या ताब्यातून एक भट्टी बॅरलमधील 100 लिटर रसायन आणि चार प्लास्टिक बॅरलमधील 800 लिटर रसायन आणि एका रबरी ट्यूबमधील 80 लिटर हातभट्टी दारू असा 42,100 रुपये किमतीचा हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केले. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले यांच्या पथकाने पार पाडली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.